नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Maharashtra या महाराष्ट्राच्या विश्वसनीय चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण I T I admission process आणि तुमच्या मनामधील असलेले कन्फ्युजन या विषयावर या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. आता बघा, एकूण ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती पाच टप्प्यामध्ये होणार आहे. पण सगळ्यात अगोदर तुम्हाला जो पहिला टप्पा असणार आहे तो पहिला टप्पा असणार आहे किंवा स्टेप वन जी असणार आहे, तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. फॉर्म फिलअप करत असताना विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा जणांना हे कन्फ्युजन सुरू आहे की आता नेमकं आपल्याला काय करायचं आहे. ठीक आहे, तर काय करायचं आहे मित्रांनो, तर पहा एकदा समजून घेऊयात आपण ते. तर पहा, स्टेप वनमध्ये आपल्याला ही गोष्ट करायची आहे की तीन जून ते तीस जूनपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. I T I admission दोन हजार चोवीससाठी तुम्हाला ॲडमिशन मिळवण्यासाठी सगळ्यात अगोदर ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना त्याच वेळेस हे जे ॲप्लिकेशन असणार आहे हे तुम्हाला व्यवस्थित चेक करायचं आहे, व्यवस्थित तपासून पाहायचं आहे. तपासत असताना तुमचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, mobile number, email I D आणि इतर भरलेली सर्व माहिती ही व्यवस्थित तपासून पाहायची आहे. आणि मगच व्यवस्थित तपासल्यानंतर मग एक दिवसाने दोन दिवसाने तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. जर तुम्हाला खात्री वाटत असेल की मी दिलेली सर्व माहिती बरोबर अचूक आहे तर तुम्ही त्या दिवशी ऑनलाईन पेमेंट लगेच करू शकता. पेमेंट केल्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी मित्रांनो की पेमेंट केल्यानंतर तुम्हाला दोन प्रिंटआउट घ्यायचे आहेत. पहिली प्रिंटआउट घ्यायची आहे ती तुम्ही जो फॉर्म फिलअप केलेला आहे त्या फॉर्मची प्रिंटआउट घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही जे पेमेंट केलेलं आहे ते पेमेंटची स्लिप त्याचीही तुम्हाला काय करायचं आहे, प्रिंटआउट घ्यायची आहे. आता ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जी मुलं विसरतात ती अशी आहे की तुम्हाला त्या ठिकाणी जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रजिस्टर केलं त्यावेळेस तुम्हाला जो ओ टी पी आलेला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर आणि तुम्ही सेट केलेला पासवर्ड, या दोन्ही गोष्टी जर तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल तर तुम्ही स्वतः व्यवस्थित लिहून ठेवायचे आहेत. जर तुम्ही फॉर्म इंटरनेट कॅफे किंवा सायबर कॅफेहून भरून घेत असाल तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीकडून, इंटरनेट कॅफेवाल्या व्यक्तीकडून ती माहिती व्यवस्थित नोट करून घ्यायची आहे. शक्यतो ही मा माहिती जी आहे तुम्ही जी फॉर्मची प्रिंटआउट काढलेली आहे त्याच्या मागेच करून घ्यायची आहे किंवा स्वतः व्यवस्थित एखाद्या ठिकाणी लिहून ठेवायची आहे. त्याचबरोबर ही जी माहिती आहे तुम्हाला आणखीन पी डी एफ स्वरूपातही, कुठल्या स्वरूपात, पी डी एफ स्वरूपातही डाउनलोड करून घ्यायची आहे आणि ही डाउनलोड केलेली माहिती तुमच्या ईमेल I डीवरती सेव्ह करून ठेवायची आहे. म्हणजे जरी तुमची करून प्रिंटआउट्स हरवल्या तरी तुमच्या ईमेल I डीवर ही माहिती सेव्ह राहील. त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे तुमचा आहे पाच जून ते तीस जुलैच्या दरम्यानचा. ठीक आहे, तर पाच जूनपासून तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म कन्फर्मेशन करायचं आहे. बघा, फॉर्म कन्फर्मेशन करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, फॉर्म कन्फर्मेशन करत असताना तुमच्याच जवळच्या गव्हर्मेंट I T I कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट I T I कॉलेजमध्ये तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही भरलेला फॉर्म, त्याच्यानंतर त्याची घेतलेली प्रिंटआउट, त्याच्यानंतर तुमची जी पेमेंटची स्लिप जी आहे त्याचा आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक संच, एक सेट घेऊन जायचा आहे आणि त्यासोबत एक झेरॉक्सचा सेट व्यवस्थित घेऊन जायचा आहे. हे दोन्ही डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी कॉलेजमध्ये तेथील पदाधिकारी किंवा त्या कॉलेजचे कर्मचारी तो फॉर्म ऑनलाईन कन्फर्म करतील आणि कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन कन्फर्मेशन स्लिप म्हणजे तुमच्या अर्जाची निश्चित केल्याची पावती, तुमचा अर्ज निश्चित झालेला आहे आणि तुमचं ॲप्लिकेशन जे आहे तुम्ही केलेलं ते सुद्धा ॲप्लिकेशन फॉर्म जो सुद्धा झाले काय झालं कन्फर्म झालेल्या असल्याच्या एकूण दोन पावत्या तुम्हाला दिल्या जातील. म्हणजे ॲप्लिकेशनचं एक पावती आणि दुसरी पावती आहे की तुम्हाला जे तुमचं कन्फर्म झालं त्याची एक पावती दिली जाईल. अशा दोन पावत्या त्या ठिकाणी तुम्हाला दिल्या जातील. हा जो टप्पा आहे तो दुसरा टप्पा आहे ज्याच्यामध्ये तुमचा फॉर्म तुम्ही जवळच्या गव्हर्मेंट I T I कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट I T I कॉलेजमध्ये जाऊन काय करत असता, कन्फर्म करत असता. जो तिसरा महत्त्वाचा टप्पा आहे तो आहे तुमचा पाच जून ते दोन जुलैच्या दरम्यान असणारा. पाच जून ते दोन जुलैच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. आता बऱ्याच मुलांना याच्यामध्ये कन्फ्युजन असतं की ऑप्शन फॉर्म भरायचा म्हणजे काय करायचं आहे. तर ऑप्शन फॉर्म भरत असताना तुम्हाला कॉलेज निवडायचे आहेत आणि त्या कॉलेजमध्ये तुम्हाला कुठला ट्रेड करायचा आहे, कॉलेज आणि ट्रेड हे निवडायचं आहे. ठीक आहे, आता कॉलेज आणि ट्रेड निवडल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, कॉलेज आणि ट्रेड निवडल्यानंतर त्याचीसुद्धा काय करायची, प्रिंटआउट घ्यायची आहे किंवा त्याचं पी डी एफ डाउनलोड करायचं आहे. आता ऑप्शन फॉर्म तुम्हाला इंटरनेट कॅफेवर जाऊन भरण्याची आवश्यकता नसते, तो तुम्ही मोबाईलवरती सुद्धा भरू शकता. ठीक आहे, यासाठी इंटरनेट कॅफेवर जाण्याची कुठलीही आवश्यकता नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. व्हिडिओ असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना I T आयला ॲडमिशन मिळवण्यात कुठलीही अडचण येणार नाही. Thank you very much.